नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 नोव्हेंबर 2025. राज्यातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 12 नोव्हेंबर पासून ते 25 नोव्हेंबर पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश जवळपास 15 दिवस कुठंच पाऊस पडणार आहे, फक्त थंडी मात्र तीव्र राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचा त्यांना पेरू शकता, गहू पेरायचा तर पेरू शकता. वीट उत्पादकासाठी आनंदाची बातमी, कारखानदाराच्या लेबरसाठी आनंदाची बातमी, राज्यात काही पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यामध्ये आता तीव्र थंडीची वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच असे मेसेज फिरा, मला शेतकऱ्याचे फोन येले, पाऊस येणार आहे का? मी सांगितलं राज्यात आता तरी सध्या तरी पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर थंडीची लाट कशी राहणार आहे? उत्तर महाराष्ट्राकडून थंडी, उत्तरेकडून वारे येत असल्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे थंडीचा जोर जास्त राहणार आहे. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यामध्ये थंडीचा जोर वाढत जाणार आहे. तिथून ती थंडी अशी खाली खाली सरकत येणार आहे. आता जवळपास 25 तारखेपर्यंत राज्यात तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्याकडे तूर आहे ना, तर तुम्ही सांगतो आता ह्या म्हणजे 15 दिवसामध्ये धुई, धुके आणि धुरळी, विदर्भात धुरळी म्हणतात, तर तुरीला 3 औषध मारायला पाहिजे. एक बुरशीनाशक मारायला पाहिजे, चांगलं कीटकनाशक मारायला पाहिजे आणि त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य देखील मारायला पाहिजे. म्हणून कशामुळं की तुम्हाला सांगतो की बुरशीनाशक काय होतं की यावेळेस धुई आल्याच्या नंतर हे जे फुलं हे गळून जातं, म्हणून चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं आबाळ आल्याच्या नंतर तुरी आळी येते, नेमकी शेंगमाशी असते, ती डंक मारून जाते, त्याच्यामुळे चांगल्या कंपनीचं कीटकनाशक मारायचं. आणि त्याच्यानंतर चांगल्या कंपनीचं बायोस्टोमलन मारायचं, म्हणजे ज्याच्यामध्ये की सूक्ष्म अन्नद्रव्य असतील ते मारावंच लागतं. असं केलं तर तुमच्या तुरीला उतार येतो.